मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अर्थातच मी गजानन खंदारे. मराठा लग्न अक्षदाच्या कार्यपद्धतीमध्ये आपण थोडासा बदल करत आहोत आणि त्या दृष्टीने लग्न जुळवणं ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी असणार आहे आणि त्याच हिशोबाने आपण ही कार्यपद्धती बदलत असताना आता दिवाळी जवळ आलेली आहे, दसरा आज उद्यावर ठेवून येऊन ठेपलेला आहे आणि अशातच एक 3.5 मुहूर्तापैकी आपण एक चांगला मुहूर्त म्हणून दसऱ्याकडे बघत असतो. पण त्याच्यामागची आपली जी काही भावना असेल तर त्या भावनेनं एक आपण सकारात्मक ऊर्जा घेऊन या दसऱ्याला कुठेतरी आपण एक संकल्प बांधणी करूया. 3 तारखेपासून आपलं मराठा लग्न अक्षदाचं ॲप्लिकेशन नेहमीप्रमाणे सुरू होणार आहे. त्यात मोजक्याच प्रोफाईल असणार आहेत, कारण जवळपास आपल्याकडे जे काही 4-4,500 प्रोफाईल नोंद झालेल्या होत्या तर त्या सगळ्या आपण हाईड केलेल्या आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे त्याच्यातल्या बऱ्याच प्रोफाईल अशा होत्या की उदाहरणार्थ मुलांच्या प्रोफाईल आणि त्यांची नोंद वधूमध्ये झालेली होती. बऱ्याच प्रोफाईलला अर्धवट माहिती किंवा फोटो व्यवस्थित नव्हते, बऱ्याच जणांचे ओळखपत्र नव्हते आणि मग अशा माध्यमातून फसवणूक करणारी तत्त्वही यातून पुढे येऊ शकतात, फसवणूक होऊ शकते आणि कुणाची फसवणूक होऊ नये हा एक मराठा लग्न अक्षदाचा मुख्य हेतू आणि उद्देश आहे. दिवाळी झाली की तुळशी विवाह संपन्न होत असतात आणि आपल्याकडे सोयरिकी धायरिकीच्या गती याला थोडीशी गती मिळत असते आणि अशा स्थितीमध्ये लग्न जुळण्यासाठी आपण स्वतः काय करू शकतो, कारण आपण अलीकडच्या काळामध्ये बरेच जण डिपेंडंट झालेलो आहोत, परावलंबी झालेलो आहोत. गरीब घरच्या मुली, अनाथाश्रमातील मुली, विवाह संस्था या चक्रव्यूहात आपण पुरते फसलेलो आहोत आणि मग अशात कुठेतरी लग्न जुळत नाही आणि अपेक्षा ह्या दुसऱ्याकडून ठेवतो आणि मग यातून कुठेतरी लग्न जुळली पाहिजे आणि मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून या आमच्या पद्धतीनं अनेक लग्न जुळलेली आहेत. त्याचं कुठलंही श्रेय आम्हाला घ्यायचं नाही किंवा आम्ही कुणाची लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळवतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तुम्हाला सर्वप्रथम हे करायचं की app.lagnaakshada.com हे जर तुम्ही गुगलला टाईप केलं किंवा नुसतं लग्न अक्षदा जरी टाईप केलं तरी त्याची वेबची लिंक येऊन जाईल, कारण आम्ही वेबवरसुद्धा शिफ्ट झालेलो आहोत आणि ॲप्लिकेशन पण ॲज it is काम करता आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करायचा आहे. तुमची प्रोफाईल याच्या आधी नोंदली असेल नसेल तर ती पुन्हा नोंदवून घ्या, दुरुस्त करा, त्याच्यात योग्य ती परिपूर्ण माहिती भरा, फोटो बदला. माझे प्रोफाईल या ठिकाणी किंवा आपले प्रोफाईल या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं व्यवस्थित वर वधू, प्रथम विवाह, दुसरा विवाह, शिक्षण, जन्मतारीख, कौटुंबिक परिस्थिती, मुलीच्या बाबतीत अपेक्षा, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरा. बऱ्याच जणांचे फोन किंवा मेसेज येतात की हे सबमिटच होत नाही. कुठेतरी एखादा कॉलम तुम्ही सोडलेला असते किंवा अपूर्ण माहिती असते, त्यामुळे ते सबमिट होत नाही. बरेच जण असं म्हणतात की तुम्ही भरून द्या आम्हाला. मग जर आपलं लग्न करायचं आणि दुसऱ्याकडून जर आपण घेत असू, कारण हे फारसं अवघड नाही आहे, सोपं आहे. त्याच्यानंतर जे काही खाली 3 फोटोचं ऑप्शन आहे, तर त्या 3 फोटोपैकी सगळ्यात वरच्या ठिकाणी मुलगा असेल तर त्यांनी मुलाचा फोटो टाकला पाहिजे. वधूची प्रोफाईल असेल तर त्यांनी दोन्ही फोटो हे मुलीचे टाकले पाहिजे. शक्यतो आम्ही मुलींना बायोडाटा अपलोड करू देत नाही, किंवा केला तरी तो आम्ही हाईड करतो, कारण त्यांना फोन नंबरद्वारे भरपूर त्रास होत असल्याच्या तक्रारी आमच्याकडे येत असतात. आणि मग दुसरीकडे पुन्हा सगळ्यात खाली मुलगा असो की मुलगी, त्यांना त्यांचं ओळखपत्र अपलोड करणं कंपल्सरी आहे. वाटल्यास आधार कार्ड, पॅन कार्डवरचा नंबर खोडला तरी चालेल, त्याच्याशी आम्हाला काही घेणंदेणं नाही. त्याच्यानंतर टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून त्याला सबमिट करायचं. तुमची प्रोफाईल 2-3 दिवसात व्हेरीफाय होईल, तुम्हाला मेसेज येईल, तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण येईल, ती लिंक तुम्ही जॉईन करायची. तुम्हाला ज्या काही सूचना असतात, माहिती असते, ती व्हॉट्सअप ग्रुपलाच, तुमच्या व्हॉट्सअपलाच येते आणि व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही टाकत असतो. 3 तारखेपासून आपण याच्यावर सक्रियपणे कार्य करणार आहोत. मुलांच्या बाबतीत पहिल्या फोटोच्या ठिकाणी पहिला फोटो, दुसऱ्याच्या ठिकाणी बायोडाटा किंवा आपल्या घराचा फोटो किंवा व्यवसायाचा फोटोही तुम्ही अपलोड करू शकता. तुम्हाला जर तुमचा परिचय या माध्यमातून द्यायचा असेल तर तुम्ही तुमची वैयक्तिक माहिती आम्हाला मेलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे टाकू शकता. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा व्हॉट्सअप क्रमांक, मेल ID देत आहोत, त्याच्यावर तुम्ही क्लिक करावं. प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही कुठला ना कुठला मजकूर टाकत असतो आणि आमचा कुठलाही व्हिडिओ घेतला तर त्याच्यात आम्ही पैशाची कुठेच मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तेव्हा ही काळजी आपण घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आपली जबाबदारी काय असते, तर आपल्याला जर एखादी प्रोफाईल मिळती जुळती वाटत असेल तर त्याच्यासाठी रिक्वेस्ट, फोटोच्या खाली जे रिक्वेस्टचं बटन आहे ते रिक्वेस्ट टाकायला हरकत नसावी. उगाच नागपूरची प्रोफाईल आहे, दुसरी सोलापूरची आहे, तर अशी लग्न जुळत नसतात हे आम्ही वारंवार सातत्यानं सांगत असतो. लग्न हे ओळखीत, नात्यागोत्यात, आपल्या परिचयात, सारख्या प्रोफेशनमध्ये जुळत असतात, हेही आम्ही सातत्यानं सांगत असतो. त्याच्यानंतर तुम्ही प्रोफाईल आता नव्यानंच नोंदल्याच्या नंतर तुम्हाला 2 रिक्वेस्टचे पॉईंट्स त्याच्यामध्ये मोफत मिळतात. खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, त्या ब्लॉगच्या सेक्शनवरही बऱ्याचदा आपण माहिती टाकत असतो. तिथेही तुम्हाला वेगवेगळ्या स्लाइड्स भेटतील, सूचना भेटतील, जाहिराती भेटतील. त्याच्यावर क्लिक केलं तर लग्न अक्षदा संबंधित तुम्हाला माहिती मिळेल. मदतीसाठीचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे संपर्क करू शकता. व्हॉट्सअपला आम्हाला तुम्ही हाय मेसेज टाका, आणखीन तुम्हाला चॅटबोटद्वारे योग्य ती माहिती मिळेल.
सोबतच रिक्वेस्टचे पॉईंट संपल्याच्या नंतर तुम्ही खाली जे सेटिंगचं बटन आहे तर त्या सेटिंगच्या बटनवर क्लिक केलं तर शेअर ॲपची लिंक तुम्हाला मिळेल. ती लिंक किंवा ॲप्लिकेशनवर किंवा वेब व्हर्जनवर जर असेल तर शेअर ॲप हे जर तुम्हाला लिंक तुमच्या मित्राला, घरच्या दुसऱ्या मोबाईलला जर शेअर केली आणि त्याला डाउनलोड करून किंवा ओपन करून तुम्ही रेफरल क्रमांक तुमचा जो त्यांना प्राप्त होईल तर तो तिथे टाकला तर त्याच्या बदल्यात तुम्हाला एका रिक्वेस्टचे पॉईंट्स मिळतील. जर तुम्ही मुलगा असा किंवा मुलगी असा, तुम्हाला जर अजून मोफत पॉईंट्स पाहिजे असतील 6 रिक्वेस्टचे, तर तुम्ही तुमच्या नात्यातील कुणाची तरी मुलीची प्रोफाईल अपलोड करा आणि त्याच्यावर बदल्यात तुम्हाला पॉईंट्स मिळतील. जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील तर व्हॉट्सअपची जबाबदारी ही एकट्याची नसती, कुणाची फसवणूक होऊ नये हा उद्देश आहे. त्याच्यामध्ये जर काही असामाजिक तत्त्व असतील, फसवणूक करणारे तत्त्व असतील तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आपणही त्या व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन बनू शकता. तशी आम्हाला संदेश टाका की मी सुद्धा या व्हॉट्सअप ग्रुपचा ॲडमिन बनायला तयार आहे. ॲडमिन बनल्याच्या नंतर तुम्ही त्या ग्रुपवर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्हाला मदत केली पाहिजे. उगाच कुणाचाही बायोडाटा आला तर फोटो टाका, बायोडाटा टाका, अपेक्षा काय, हे चालेल का, ते चालेल का, असं करू नका. तुम्हाला जर काही मेसेज करायचे असतील तर त्यांना वैयक्तिक करा, त्यांना द्यायचं असलं तर रिप्लाय देतील, नाही तर देणार नाहीत. ह्या सवयी बदला, सकारात्मक ठेवा आणि सकारात्मक भावना ठेवून लग्न जुळवण्याचा प्रयत्न करा. उगीच मुलीचे भाव वाढले, हे झालं, ते झालं, अपेक्षा दुसऱ्यावर ठेवू नका. आपण स्वतः स्वतःसाठीच काही करत नाही तर अपेक्षा दुसऱ्याकडून आपण म्हणतो ज्यावेळेस की बा आम्हाला लग्नासाठी मुली मिळत नाही, मात्र आपण स्वतःसाठी जर वेळ देत नसू तर मग तर दुसऱ्याच्या मुलीसाठी आपण कसा वेळ देणार, हाही प्रश्न यातून निर्माण होतो. अर्थात हे आमचं वैयक्तिक मत आहे. तुमच्या काही फीडबॅक्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा या माध्यमातून आपण दररोज 2, 3, 4, 5 जे शक्य होईल त्या बायोडाटाचा परिचय देण्याचा प्रयत्न करू. जर काही आपल्या समाजातील गरीब विधवा परित्यक्त्या मुली असतील आणि त्या विवाहासाठी इच्छुक असतील, त्यांना जर हा प्लॅटफॉर्म किंवा लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायची असेल तर आम्हाला अवश्य लिहून कळवा. अधूनमधून आता आठवडाभरातून एक एक दोन दोन बायोडाटा आमच्याकडे येऊ लागलेला आहे, चांगली गोष्ट आहे. आणि अजून पुन्हा आपण कुठेतरी अपडेट होत राहू, लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू, एकमेकांसोबत परस्पर संवादी होण्याचा प्रयत्न करू. उगाच काही नकारात्मक कॉमेंट्स करू नका. चांगल्या सूचना असतील तर अवश्य कळवा. आपण सगळ्या मिळून हे प्रयत्न करू. आम्ही कुठेच कुणाला पैशाची मागणी करत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ.